जय श्रीराम. मी रवी सिद्धराम गोणे, हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख या नात्याने सोलापुरातील हिंदू बांधवांना आवाहन करतो. लोकसभेचं वातावरण आहे. सध्या काही नेते देशभरात प्रचाराला फिरत आहेत. काँग्रेसचे नेते परवा मशिदीमध्ये बैठका घेऊन बोलत आहेत की तुम्हाला शरीयत कायदा पाहिजे असेल तर तुम्ही काँग्रेसला मतदान द्या, तुम्हाला 3 तलाक अबाधित ठेवायचं असेल तर काँग्रेसला मतदान द्या, तुम्हाला हलाला अबाधित ठेवायचं असेल तर काँग्रेसला मतदान द्या. म्हणजे मुसलमानांचं तुष्टीकरण सुरू आहे एका बाजूने आणि हिंदू बांधवांनो सोलापुरातील मशिदीतून परवा रामभाऊ सातपुतेंनी स्टेटमेंट होता की सोलापुरातील मशिदीतून फतवे काढत आहेत, मोदीजींना मतदान करू नका. म्हणजे कुठल्या स्तराला राजकारण सुरू आहे. परवा फडणवीस साहेबांनी सोलापुरात एक स्टेटमेंट दिले की निवडणूक शिंदे आणि सातपुते नसून मोदी आणि राहुल गांधीच्या नावावर निवडणूक होणार आहे. मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, हे निवडणूक मोदीजी आणि राहुल गांधी नसून हे हिरवा आणि भगवा या विचारावर निवडणूक होणार आहे. ते हिरवाच्या बाजूने 100% उभा आहे, पण आपण भगव्याच्या बाजूने 100% उभा नाही आहे. आपण जातीत पातीत पक्षात संघटनेत विभागला गेलेला आहे. हिंदू बांधवांनो, तुम्हाला विनंती करून सांगतो, या जातीपातीमध्ये अडकू नका, हिंदू म्हणून एक व्हा. पुन्हा जर काँग्रेसची जर सत्ता आल्या तर संविधान बाजूला ठेवून हे शरीयत कायदा लागू करणार आहेत. जसं आणीबाणीमध्ये सेक्युलर शब्द घुसवून आपला देश सेक्युलर आहे म्हणून या काँग्रेसच्या लोकांनी, इंदिरा गांधींनी सेक्युलर शब्द घुसून आपल्या संविधानामध्ये कमकुवत करून ठेवलेला आहे. हिंदू राष्ट्र, आपला देश हिंदू राष्ट्र आहे. जातीपातीच्या भानगडीत पडू नका, हिंदू म्हणून एक व्हा. प्रत्येक मशिदीतून फतवे निघत आहेत, मोदीजींना मतदान करू नका म्हणून. प्रत्येक आपल्या मंदिरातून, प्रत्येक जातीतून, प्रत्येक संघटनेतून आवाहन करा, मंदिरातलं भोंग्यातून आवाहन करा की मोदीजींना मतदान करा. आता मोदीशिवाय पर्याय नाही, एकच पर्याय हिंदू राष्ट्र. 56 मुस्लिम कंट्री आहेत, जर 57 कंट्री मुस्लिम कंट्री आपला भारत होऊ नये म्हणजे आपल्याला मोदीशिवाय पर्याय नाही. मोदीजींना बहुमताने आपला निवडून आणणं आपलं दायित्व आहे. हिंदू म्हणून आपल्याला जिवंत राहायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी 600 वर्ष मुघलांना आखडून दिले, 70 वर्ष या काँग्रेसने राज्य करून आपल्या हिंदूंना कमजोर बनवून ठेवलेलं होतं. मोदीजींनी या काँग्रेसला आखडून परत हिंदू राष्ट्राकडे वाटचाल सुरू केलेलं आहे. 500 वर्षानंतर राम मंदिर पुन्हा निर्माण झाला, काशी मथुरा मुक्त करायचा आहे, शिवरायांची अंतिम इच्छा आहे.
काशी मथुरा मुक्त करा, चुकार होऊ नका. ते काम मोदीजी करत आहेत, योगीजी करत आहेत, अमितभाई शाह करत आहेत. यांच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. कुठल्याही राजकीयाला बळी पडू नका, कुठल्याही आर्थिकला पैशाला बळी पडू नका. हिंदू म्हणून एक व्हा. एवढं बोलून हिंदू राष्ट्र सेना या नात्याने पुन्हा पुन्हा हिंदूंना विनंती करून सांगतो की मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.